आहे का प्रांजल? आठाला गाठ आहे? नाही महाराज, गाठ नाही. अंतकरणामध्ये जो निर्मळ जीवन जगतो, ज्याच्या अंतकरणात कुणाच विषयी कुणाच कशाची गाठ नाही, त्याचा स्वीकार माझा भगवान परमात्मा करतो, भगवान परमात्मा करतो. म्हणून जीवनामध्ये आठाचा स्वीकार माझ्या भगवंतानं केला. 8च वर्षाची मूर्ती, तिथी अष्टमीच आहे आणि प्रगट झाले. अवतारातही आठवाच नंबर आहे. आणि मग बोलायला लागले, काय मला इथे ठेवू नका, मला इथे उचला आणि कुठे न्या, तिकडे न्या. आपण
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळा, मजने गोकुळाला.
माया उपजली ते ठेवे मजन ते माया
उपजली
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळा, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळा,
श्री राधे
मजने गोकुळाला.
मग गोकुळाला न्या. मग तिथे सगळा माहिती आहे तुम्हाला, मला तिकडून ऑर्डर यायला लागली आता. मग ते गोकुळात नेले, तिकडनं ती माया आणली, इकडं ते काय असेल आता सगळा प्रकार झाला. ते कृष्ण कन्हैया मोठे झाले, गोकुळात ते रांगायला लागले, रांगता रांगता खोड्याही करायला लागले. आता तुम्ही म्हणाला आत्ताच जन्माला आलं आणि खोड्याही करायला लागलं, आता वेळ संपल्यावर पटकन मोठं केलं. डिजिटल जमान्यामध्ये पटकन मोठं झालं, ते खोड्या करायला लागलं. खोड्या करता करता एवढ्या करायला लागलं खोड्या की गवळणी त्रस्त झाल्या. गवळणी त्रस्त होऊन येऊ लागले यशोदेकडे. यशोदे तुझ्या कृष्णाला सांग, एकदा आम्ही गोकुळात राहतो नाहीतर निघून जातो, त्याला बाहेर पाठव नाहीतर आम्हीही जातो. काय करावं? गवळणी नाना पद्धतीच्या खोड्या घेऊन गाराणे घेऊन यशोदेकडे येऊ लागल्या. पण आईला खरं वाटेल तर ना, सख्या आईला लेकरांना किती खोड्या केल्या तरी त्या खऱ्या वाटत नाही. आपल्या यशोदेचं एकच म्हणणं, बाळस गुणगुणाचं ताण, बाळ दिसतंय गोजरवान, नाना पद्धतीच्या खोड्या, पण खोड्या करून ऐकून सुद्धा यशोदेला खरं वाटे ना. शेवटी यानं घरातच काय केलं, तो डेरा फोडला. आणि मग जेव्हा घरातच डेरा फोडला, यशोदेला कळालं लोक म्हणतात तेच बरं आहे, बरोबर आहे. मग काय करावं? एक म्हातारी गवळण आली, ती म्हणे गणपतीला नवस कर. बाप्पाला नवस केला, देवाचा मान ठेवण्यासाठी, गणपतीचा मान ठेवण्यासाठी एक मास देवे खोडी नाही केली. प्रचिती ते आली यशोदेसी. मग आता वाटलं गणपती बाप्पा नवसाला पावला, मग नवस फेडावा म्हणून ते पुन्हा ते यानं ते मोदकही गिळून घेतले, तोही गणपती गिळाला. मग कळालं, मग यशोद्या मैयेला ते कळालं की देवासीच पुसे देव काय झाला. कृष्ण कन्या हसायला लागले, अगं देवालाच नैवेद्य द्यायला गेली पण मीच देव आहे हे कधी करणार आहे. नाना खोड्या करू लागली. एक म्हणली बाय पुन्हा यानं खोड्या चालूच केला ना, गणपती बाप्पाला नवस करू नाही, मग एक काम कर, लॉकडाऊन पासून वैतागवला ना घरी, आता शाळा चालू झाल्या, पाठव बरं याला इंग्लिश मीडियमला. मग ते इंग्लिश मीडियम नव्हती तेव्हा, मग कुठे जायचं गाई चारण्याकरता. कृष्ण कन्हैयाना फोन केला, कोणाला? गोपाळांना. गोपाळांनो उद्या जायचंय, कुठे? गाई चरण्याकरता. मग तुम्हीही काय करा, तुम्हीही सर्वजण गाई घेऊन या आणि आपल्याला जायचंय कुठे?
तुम्ही गाया घेऊन सारे गोकुळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या,
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, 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 या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, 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 या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. रानात या तुम्ही रानात या,
रानात या तुम्ही रानात या,
रानात या तुम्ही रानात या,
रानात या तुम्ही रानात या.
गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, रे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
ठरलं बा, सगळे रानात आले. रानात मग नाना पद्धतीचे खेळ चालू झाले. खेळ कोणते? हा मामा पोरा हा मामा,
हा
हा मामा पोरा हा मामा, मामा पोरा हा मामा, घुमरी वाजे हमामा,
घुमरी वाजे मामा,
घुमरी वाजे हमामा,
घुमरी वाजे मामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा मामा, हमामा पोरा मामा,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू. खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू, खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू. अबा दुबक तिबक, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, पोरा त्रिगुण खेळ.
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, पोरा त्रिगुण खेळ मांडू, पोरा त्रिगुण खेळ मांडू.
मग खेळ सुरू झाले. खेळ खेळून खेळून दमले आणि तिकडून पण मेसेज आला, आता तिकडचे पण खेळाडू आले, तुम्ही बाद व्हा. म्हणून सगळे खेळ खेळून दमले, शिणले. मग आता खेळ मोडावा परता, खेळ मोडावा परता ठरलं. आणि मग सगळे गोपाळाशी बसले. मध्ये कृष्णकन्या सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र केला. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, सर्वांना तो प्रसाद दिला. कोण कोण होतं प्रसाद सेवन करण्याकरता त्यांचेही नाव ऐका. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
या ठिकाणी 2च मिनिटामध्ये माझ्या वाणीला मी पूर्णविराम देणार आहे. या ठिकाणी अधिकाऱ्यांचे साहेबांचे हे आगमन झालेले आहेत. आपल्याला सर्वांचा सत्कार समारंभ आवरायचा आहे, पण त्या अगोदर सर्वांचे आभार मानते ज्यांनी आपल्याला या सप्ताहाकरता भजनाची टाळकरी म्हणून साथ दिली. कीर्तनाला असणाऱ्या कोपरगाव भजनी मंडळ, जोरदार टाळे होते या भजनी मंडळासाठी. तसेच आमच्या patil मावशी असतील, विशेषत्वानं ठाण्यावरनं अगदी या लेकरावरती प्रेम करत आणि या लेकराच्या प्रेमासाठी आमच्या ठाण्यावरनं ताईही उपस्थित आहे आणि त्या पहिल्यांदा टाळ घेऊन उभ्या आहे. नवल वाटलं मला, जोरदार टाळ्या होत्या ताईसाठी. आमच्या भाभी असतील, आमच्या ताई असतील, आई असतील, तसेच आमच्या दुसऱ्या आई असतील, मावशी असतील. आमच्या इकडे आई फार रुबाबात मला म्हणे तुझी मला भीती वाटते. म्हणलं पहिलीच मावशी तुम्ही असे का माझी भीती तुम्हाला वाटते ना, ते एरवी मला कोणी घाबरत नाही नवरा सोडून. सॉरी, खरं बोलले का मी चुकून? विनोद सोडून द्या. या ठिकाणी आमच्या मावशी आहेत, त्याही उपस्थित आहे. पारायणाची ज्यांनी गोड साथ केली, एकदा जोरदार टाळ्या होत्या आमच्या सोमाशी मावशींसाठी.